श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. सर्वात आधी आपल्या Swami Bhakti या चॅनलवर तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आपल्या आयुष्यात सर्वात मौल्यवान गोष्ट कोणती आहे? कुणी म्हणेल पैसा, कुणी म्हणेल यश, कुणासाठी आत्मसन्मान मोठा असेल तर कुणासाठी नाती. पण खूप कमी लोक आहेत या जगात जे वेळेचे महत्त्व जाणतात. किंबहुना खूप कमी लोक आहेत जे वेळेचे महत्त्व जाणून वेळेचा सदुपयोग करतात. खरं तर वेळेएवढी मौल्यवान गोष्ट या जगात कोणतीच नाही. प्रत्येकाने वेळेचे महत्त्व जाणून त्याचा योग्य प्रकारे वापर केला पाहिजे, कारण सर्वांनाच माहीत आहे की एकदा गेलेली वेळ परत येत नाही. वेळ ही सर्वात अनिश्चित गोष्ट आहे. पुढच्या क्षणाला कोण सोबत राहणार, काय होईल हे कोणताही मोठा ज्योतिषी किंवा कोणताही प्रसिद्ध शास्त्रज्ञ अचूकपणे सांगूच शकत नाही. त्यामुळे आपल्या हातात असलेला प्रत्येक क्षण भरभरून जगता आला पाहिजे. भविष्याची चिंता न करता भविष्यासाठी योग्य उपाययोजना केल्या पाहिजे. भूतकाळातील चुकांवर पस्तावण्याऐवजी त्यापासून शिकले पाहिजे आणि त्या चुका पुन्हा करू नये म्हणून वर्तमानातील प्रत्येक क्षण आनंदाने जगला पाहिजे. भविष्यात हव्या असलेल्या भौतिक सुखाच्या मागे धावण्याऐवजी आज आपल्याकडे जे आहे त्याचा उपभोग घेता आला पाहिजे. विचार करा की आज आपल्याकडे किती वेळ आहे. काही लोकांकडे कदाचित पुरेसा वेळ नसेल, म्हणून आपल्याकडे असलेल्या वेळेला सांभाळून वापरले पाहिजे. भलेही तुम्ही ही वेळ काम करण्यासाठी वापर किंवा आपल्या परिवारासोबत घालवा, पण प्रत्येक क्षण असा जगा की आपल्याला कधीही पश्चाताप होणार नाही. कुरुक्षेत्राच्या युद्धात भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला दिलेला श्रीमद भागवत गीतेचा संदेश संपूर्ण मानवजातीसाठी उपयुक्त आहे. गीता हा एकमेव धर्मग्रंथ आहे जो मानवाला कसे जगावे हे शिकवतो. गीता जीवनात धर्म, कर्म आणि प्रेमाचे धडे देते. गीता हे संपूर्ण जीवनाचे तत्वज्ञान आहे आणि त्याचे पालन करणारा व्यक्ती सर्वश्रेष्ठ आहे. गीतेत श्रीकृष्णाने सांगितले आहे की काळ कधीच सारखा राहत नाही. गीतेचे थोडे ज्ञान आपण आपल्या जीवनात आत्मसात केले तर आपल्याला अनेक संकटापासून मुक्ती मिळेल. तुम्ही तणावमुक्त जीवन जगू शकाल. एखाद्याने भूतकाळ आणि भविष्याबद्दल चिंता करू नये, कारण जे काही घडायचे आहे ते होईल. जे घडते ते चांगल्यासाठीच घडते. त्यामुळे वर्तमानाचा आनंद घ्या.
नाव, पद, प्रतिष्ठा, पंथ, धर्म, स्त्री किंवा पुरुष म्हणजे आपण नाही, शरीरही आपण नाही. हे शरीर अग्नी, जल, वायू, पृथ्वी, आकाश यापासून बनलेले आहे आणि त्यात विलीन होईल. पण आत्मा अमर आहे आणि आपण आत्मा आहोत. आत्मा कधीही मरत नाही, त्याला जन्म किंवा मृत्यू नाही. आत्मभावात राहणे म्हणजेच मुक्ती. बदल हा जगाचा नियम आहे. येथे सर्व काही बदलते. त्यामुळे सुख दुःख, नफा तोटा, जय पराजय, मान अपमान आदी भेदात एकाच घरात राहून आपण जीवनाचा आनंद घेऊ शकतो. तुमच्या रागावर नियंत्रण ठेवा. क्रोधामुळे गोंधळ निर्माण होतो आणि गोंधळामुळे बुद्धी विचलित होते. यामुळे स्मरणशक्ती नष्ट होते आणि त्यामुळे व्यक्तीचे पतन होते. क्रोध, कामवासना आणि भय हे आपले शत्रू आहेत. स्वतःला देवाला समर्पित करा, मग तो आपले रक्षण करेल आणि आपण दुःख, भय, चिंता, शोक आणि बंधनातून मुक्त होऊ. आपल्याला आपला दृष्टिकोन शुद्ध करावा लागेल. ज्ञान आणि कृती एकाच रूपात पाहावी लागेल, ज्यामुळे आपला दृष्टिकोन बदलेल. अस्वस्थ मन शांत करण्यासाठी मन एकाग्र करा. ज्ञान आणि कर्म निश्चित करा, अन्यथा अनियंत्रित मन आपले शत्रू होईल. आपण कोणतीही कृती केली तरी त्याचे फळ आपल्याला भोगावेच लागेल. म्हणूनच कृती करण्यापूर्वी विचार केला पाहिजे. इतर काही काम उत्तम प्रकारे करण्यापेक्षा स्वतःचे काम करणे चांगले, जरी ते अपूर्ण राहिले तरी. सर्वांप्रती समानता, सर्व कृतीमध्ये कार्यक्षमता आणि दुःखांच्या संसारापासून अलिप्तता याला योग म्हणतात. वेळ तुमच्याकडे असलेली सर्वात महत्त्वाची संपत्ती आहे. तिला अशा ठिकाणी गुंतवा जिथे तुम्हाला सर्वात जास्त परतफेड मिळेल. स्वतःचा फोटो काढायला वेळ लागत नाही, पण स्वतःची इमेज बनवायला मात्र खूप वेळ लागतो. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.